नमस्कार मित्रांनो, कसे आज मजेत असणार आणि मजेतच राहा काय मित्रांनो. आज म्हटलं घरात खायचा काय खायचा असो एक प्रश्न पडलेलो, तर म्हटलं चल बायको घेऊन गेले देवगडात, तर म्हटलं बघूया तरी. आणि गेलंय क देवगडात सात पायरीकडे, थंय कसे मासे विकणारे बसतात ना. मग तसंच एका वहिनींकडे गेलं आणि म्हटलं सुरमई दिसली, तर सुरमई म्हटलं कापून, छोटी होती सुरमई, पण आपला काय छोटी असू नये मोठी असू नये खावचा आपल्याला माहिती असा, त्याच्यामुळे एक सुरमई घेतली. वहिनीन पण ती व्यवस्थित आमका कापून दिला आणि साफ वगैरे करून डोक्या बिक्या दोन तुकडा करून दिलेला आहे. ती म्हटलं सुरमई घेऊया आणि मस्तपैकी घराकडे जाऊन बायको फ्राय करूक सांगूया म्हणून अशी सुरमई घेतलं आहे. आणि लगेच घराकडे इल्या इल्या बायकोन ती फ्राय करूक पण सुरुवात केलं आहे. मस्तपैकी तवो बिवो गरम करून पॅन त्याच्यावर ते फोडी मस्तपैकी त्याका रवो बिवो लावून ते परतून बिरतून घेतलं आहे. पण आम्ही सुरमई खाता म्हणून त्यांनी स्वतःसाठी स्पेशल अळूवडी आणि मिरच्यो केल्या आहे. ते ढबू मिरच्या असतात ना आपण म्हणतो ते तसले मिरच्या केल्या आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी गोडी डा गोडी डाळ म्हणताय तिखटी डाळ केला, कांदो बिंदो कापून त्याच्यात लिंबू विंबू पिळला. आणि श्रावणीचं जेवण बघा तर श्रावणीची अळूवडी मी पण एक घेतला आहे. आणि श्रावणी तर आज खुशच होता कारण त्याका मस्तपैकी त्याच्या आवडीचा, आमच्या आवडीचे मासे तर होतच, पण श्रावणीच्या आवडीची अळूवडी प्लस मिरची ह्या पण होता. ह्यो जो आमचो आजचो जेवणाचो बेत कसं वाटलो ह्या नक्की सांगा.